नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शेकडेवारी व्हिडिओ क्रमांक दोनला सुरुवात करणार आहोत. या अगोदर जर तुम्ही व्हिडिओ क्रमांक एक पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. चला तर कोणतीच वेळ न दवडता या व्हिडिओला सुरुवात करू. त्यानंतर दुसऱ्या प्रकारचं उदाहरण आहे तीनशेचे म्हणजे तीनशे छेदस्थानी एक, चे चे म्हणजेच गुणाकार, पंधरा टक्के पंधरा छेद शंभर. आता या ठिकाणी बघा पंधरा आणि शंभर यामध्ये कॅल्क्युलेशन होऊ शकते, कारण पाचची कसोटी या ठिकाणी लागू होते. मात्र या ठिकाणी तीनशेवर दोन शून्य आहेत, या ठिकाणी दोन शून्य आहेत. मग मी सांगितलं तुम्हाला एकतर तिरकसमध्ये कॅल्क्युलेशन होऊ शकतं, एकतर अंश छेदात. मग तिरकसमध्ये कॅल्क्युलेशन केलं, दोन शून्य गेले, दोन शून्य गेले, त्यानंतर छेदस्थानी एक एक उरला, एक एक उरला म्हणजे छेदातल्या एकाला काही व्हॅल्यू येणार नाही. मात्र वरती तीन गुणेला पंधरा उरलेत, तीन गुणेला पंधरा. आता तीनाचा पाढा पंधरापर्यंत येत नाही, मात्र पंधराचा पाढा आपण तीनापर्यंत म्हणू शकतो, म्हणजे पंधरा त्रिक पंचेचाळीस हे झालं याचं फायनली उत्तर. त्यानंतर तिसरा प्रश्न, चाळीसचे सात टक्के म्हणजे किती? बघा टक्के म्हणजेच काय शंभर, तर चाळीसचे सात टक्के या ठिकाणी शून्य शून्य कॅन्सल झाल्यानंतर इथं उरला चार, इथं उरला सात, इथं उरला एक, इथं उरला दहा. आता या ठिकाणी दहा आणि चारला भाग जाऊ शकतो, म्हणजेच यामध्ये कसोटींचा आपण वापर करू शकतो, पण कसोट्यांचा वापर या ठिकाणी आपण करू नये, कारण मागच्या व्हिडिओप्रमाणे जर छेदस्थानी एक असेल आणि त्यावर शून्य येत असेल तर कॅल्क्युलेशन करण्याची गरज नाही, पटकन आपलं उत्तर येतं. या ठिकाणी बघा मग अंशातले चार आणि सात, सात चौक अठ्ठावीस आणि छेदस्थानी दहा एक दहा. आता एकावर एकच शून्य आहे म्हणून अंशातलं उत्तर जसंच तसं आणि डावीकडून एक अंक सरकून द्यायचा, म्हणजे दोन पॉईंट आठ हे उत्तर. ठीक आहे. चौथा प्रश्न, पंधराचे पंधरा टक्के बरोबर किती? मग पंधराचे पंधरा टक्के म्हणजे पंधरा छेद एक गुणिला पंधरा टक्के, टक्के म्हणजेच काय शंभर. आता या ठिकाणी कसोट्यांचा वापर केला तर शंभरलाही भाग जातो, पंधरालाही भाग जातो पाचच्या कसोटीने, मात्र तसं करायचं नाही कारण एकावर शून्य येत आहेत. मग पंधरा गुणिला पंधरा म्हणजेच पंधराचा वर्ग काय येतो तर दोनशे पंचवीस आणि छेदस्थानी शंभर एक शंभर. ठीक आहे. आता एकावर दोन शून्य आले म्हणून अंशातलं उत्तर आपलं जसंच तसं. आता डावीकडून दोन अंक सरकवा, कारण एकावर दोन शून्य आहेत, एक दोन, म्हणून हे दोन अंक सरकवून उत्तर आलं दोन पॉईंट पंचवीस. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, जर तुम्हाला वर्ग काढण्याची सोपी पद्धत पाहिजे असेल तर अजून डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी वर्ग कसा काढायचा याबद्दलची एक ट्रिक दिलेली आहे, ती पाहून तुम्ही एका पाच दहा सेकंदात वर्ग काढू शकता. त्यानंतर पुढचं पाचवं उदाहरण आहे आपलं, शून्य पॉईंट सहाचे चौदा टक्के बरोबर किती? मग शून्य पॉईंट सहा छेद एक गुणेला चे म्हणजेच गुणेला चौदा टक्के, टक्के म्हणजेच काय शंभर. आता या ठिकाणी शून्य पॉईंट सहा, शून्य पॉईंट सहा म्हणजेच काय तर पॉईंट काढा, उरला सहा. आता छेदस्थानी हा एक होता, पॉईंट नंतर एकच अंक होता म्हणून एक शून्य वाढवा. पॉईंट नंतर दोन अंक असतील, दोन शून्य वाढवा, हे आपण मागच्या व्हिडिओत पाहिलं. त्यानंतर चौदा टक्के म्हणजे चौदा छेद शंभर जसाचा तसा. यानंतर आता मी परत एकावर शून्य येत आहेत म्हणून कॅल्क्युलेशन करत बसत नाही, तर वरती सहा गुणिला चौदा, सहाचा पाढा चौदा पर्यंत म्हणू शकत नाही, मात्र चौदाचा पाढा सहापर्यंत, चौदा सक चौऱ्याऐंशी आणि छेदस्थानी शंभर एक शंभर आणि प्लस शून्य, किंवा हा एका एक एक आणि एकावर किती शून्य झाले एक दोन तीन असे तीन शून्य आपण देऊन टाकू. म्हणजेच आता बघा एकावर तीन शून्य झाले, वरती उत्तर आलं आपलं चौऱ्याऐंशी. मग चौऱ्याऐंशी जर आपलं उत्तर आलं, एकावर तीन शून्य आलेत, मग करायचं काय तर तीन अंक सरकवायचे, एक दोन तीन, कारण तीन शून्य आहेत. मग एक दोन शून्य नाही म्हणून आपण काय केलं, अंक नाही म्हणून आपण शून्य घ्यायचा, त्यानंतर पुढे परत पॉईंट. हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण कशा प्रकारे काढायचं हे सर्व शिकलेलं आहोत, म्हणून मागचा व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर एक पॉईंट चारचे शून्य पॉईंट शून्य चार टक्के बरोबर किती? एक पॉईंट चार छेद एक गुणेला चे म्हणजेच गुणेला शून्य पॉईंट शून्य चार टक्के, टक्के म्हणजेच शंभर, अशा प्रकारे. आता एक पॉईंट चार म्हणजेच पॉईंट जर काढला तर चौदा, छेदस्थानी एकावर एक शून्य वाढेल कारण पॉईंट नंतर एकच अंक होता. त्यानंतर गुणेला इथला पॉईंट जर काढला तर फक्त चार अंक उरेल, छेदस्थानी एकावर दोन शून्य होते, मात्र पॉईंट नंतर एक दोन दोन अंक आहेत म्हणून अजून दोन अंकाचे दोन शून्य या ठिकाणी वाढून जातील. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय बघा, आता या ठिकाणी कॅल्क्युलेशन होतं, कसोट्यांनी भाग जातो, मात्र एकावर शून्य येत आहेत म्हणून आपली ट्रिक यूज करायची. या ठिकाणी पहा चौदा गुणिला चार यांचा गुणाकार करून घ्या, चौदा दुनी अठ्ठावीस आणि दुनी अठ्ठावीस दुनी छप्पन्न म्हणजे चौदा चौक छप्पन्न, आणि एकावर बघा एक दोन तीन चार पाच, पाच शून्य येत आहेत. किती शून्य येत आहेत? पाच शून्य येत आहेत. मग आता उत्तर कसं काढायचं बघा, आता एकावर पाच शून्य आलेत, आपलं अंशामध्ये उत्तर आलं छप्पन्न, मग करायचं काय बघा, हा छप्पन्न अंक आपण जसा तसा लिहून घ्यायचा. आता एकावर टोटल अंक झाले पाच, टोटल शून्य झाले पाच, मग पाच अंक सोडून आपल्याला पॉईंट द्यायचा. एक दोन, इथं दोनच आहेत, मग पाच अंक करायचे आपल्याला, एक दोन काही नाही म्हणून शून्य तीन चार पाच. आता टोटल अंक झाले पाच, त्यानंतर पॉईंट द्यायचा, परत शून्य घ्यायचा, म्हणजे फायनली उत्तर आपलं झालं शून्य पॉईंट शून्य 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 छप्पन्न. हे झालं त्याचं शेवटचं उत्तर.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचं उदाहरण आहे आपलं सातव्या क्रमांकाचं, पाचशेपैकी साडेतीनशे म्हणजे किती टक्के. आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा पाचशेपैकी, मग पाचशेपैकी म्हणजेच जे दिलेले असते पैकी ते आपल्याला खाली घ्यायचे असतात. किती पैकी ते खाली घ्यायचे, त्या त्यातच आपल्याला किती मार्क मिळालेत म्हणजेच साडेतीनशे मार्क मिळाले किंवा साडेतीनशे दिलेले आहेत, पाचशेपैकी साडेतीनशे दिलेले आहेत. मग साडेतीनशे म्हणजेच तीनशे पन्नास वरती घ्यायचे, म्हणजे किती टक्के म्हणजेच याचा अर्थ काय तर गुणिला शंभर घ्यायचे. ठीक आहे, म्हणजेच पाचशेपैकी जर साडेतीनशे मार्क मिळाले किंवा पाचशेपैकी साडेतीनशे गुण मिळाले तर त्याचे टक्के किती, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. मग बघा शून्य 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 याच्या छेदस्थानी तुम्ही एक घेऊ शकतात किंवा नाही घेतला तरी काही हरकत नाही. बघा शून्य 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 किंवा हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आता या ठिकाणी छेदस्थानी पाच उरला, इथं एक उरला, मात्र या पाचाने परत त्या पस्तीसला किंवा दहाला भाग जाऊ शकतो. म्हणून बघा पाच एक पाच, आता पाचशे सात पस्तीस होतात, म्हणजेच वरती उरले तुमचे सात गुणिला दहा, छेदस्थानी उरला एक, है ना. मग सात गुणिला दहा, सात दहा सत्तर. ठीक आहे, म्हणजेच काय तर पाचशेपैकी जर साडेतीनशे असतील तर त्याचे सत्तर टक्के होतात. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. श्यामने चारशेपैकी तीनशे ऐंशी गुण मिळवल्यास त्याला किती टक्के गुण मिळाले. आता या ठिकाणी श्याम नावाचा व्यक्ती आहे, कोणत्याही एक व्यक्तीचं नाव येईल. मग त्याला बघा, त्याला आपल्याला चारशेपैकी तीनशे ऐंशी गुण मिळाले आहेत असं सांगितलं आहे, तर टक्के किती मिळाले असं विचारलं आहे. मग श्यामला चारशेपैकी कितीपैकी चारशेपैकी किती मार्क्स मिळाले तर तीनशे ऐंशी मार्क्स मिळाले. तर टक्के म्हणजेच किती टक्के मिळाले हे काढायचं आहे. मग टक्के म्हणजेच काय शंभर. आता या ठिकाणी बघा शून्य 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 अशा प्रकारे कॅन्सल करून घ्या. आता छेदस्थानी उरला चार, वरती उरले तीनशे ऐंशी गुणिला एक. मग बघा तीनशे ऐंशीला आपण चाराने भागूया, म्हणजेच तीनशे ऐंशीनं जर चाराला भागलं तर बघा चार ऐक चार, चार नम छत्तीस. आता अडोतीसमधून जर छत्तीस गेले तर उरले दोन, दोन. मग दोनावर हा जर शून्य घेतला तर चारा पंच वीस. ठीक आहे, बघा आता चार नम छत्तीस उरले दोन, कारण अडोतीसमधून छत्तीस गेले उरले दोन, त्यावर हा घेतला शून्य, चारा पंच वीस म्हणजे पंच्याण्णव प गुणिला एक. मग पंच्याण्णव एक पंच्याण्णव, छेदस्थानी एक उरला, एकाला काही व्हॅल्यू नाही, म्हणजेच पंच्याण्णव टक्के. नवं उदाहरण, वीस टक्केचे तीस टक्के किती. या ठिकाणी टक्के आले, या ठिकाणी टक्के आले, मग दोघं ठिकाणी टक्के आहे, मग जसं दिलं असेल तसं सोडवायचं. मग वीस टक्के म्हणजे वीस छेद शंभर, टक्के म्हणजेच काय शंभर, छेद म्हणजे गुणाकार, तीस टक्के म्हणजे तीस छेद परत शंभर.
आता या ठिकाणी शून्य गेला, शून्य गेला, शून्य गेला, शून्य गेला, म्हणजे एकावरचे दोन शून्य गेले, वरते दोन वरचा तीन वरचा एक शून्य गेला. आता बेत्रिक किती झालेत? सहा. वरच्या संख्यांचा गुणाकार, छेदस्थानी उरले शंभर. ठीक आहे, वरच्या दोन आणि तीनचा गुणाकार सहा, छेदातला शंभर एक शंभर. आता अंशा ठिकाणी सहा आला म्हणजे सहा अंक जसाचा तसा, एकावर दोन शून्य आले, मग डावीकडून उजवीकडे दोन अंक सरकवा, एक अंक नाही म्हणून शून्य परत घेतला, पॉईंट शून्य, शून्य पॉईंट शून्य सहा हे झालं उत्तर. ठीक आहे, पुढचं उदाहरण, पंधरा टक्केचे एक पॉईंट एक टक्का किती? मग पंधरा टक्केचे पंधरा छेद शंभर गुणिला एक पॉईंट एक टक्का, टक्का म्हणजेच काय शंभर. आता हा पंधरा छेद शंभर जसाचा तसा, त्यानंतर गुणिला एक पॉईंट एक म्हणजेच पॉईंट काढला झाला अकरा, हा शंभर जसाचा तसा होता, पॉईंट नंतर एकच अंक होता म्हणून एक शून्य परत वाढवा एक हजार. आता या ठिकाणी पंधरा आणि अकरा यांचा गुणाकार करा, पंधरा एक पंधरा उरला एक, पंधरा एक पंधरा, पंधरा आणि एक झाला सोळा, एकशे पासष्ट. आता हा एक, त्यावर एक दोन तीन चार पाच, टोटल पाच शून्य घ्यायचे. ठीक आहे, मागचे गणिताप्रमाणे. ठीक आहे, आता पुढे काय करायचं बघा. आता एकावर परत पाच शून्य आले, एकावर किती शून्य हो, घाबरून जाण्याची काही गरज नाही. वरचं जे उत्तर असतं जसं तसं लिहायचं, एकशे पासष्ट आपण उत्तर लिहिलं. आता एकावर पाच शून्य आलेत म्हणजे पाच घरं आपल्याला, पाच अंक आपल्याला सरकवायचे आहेत. मग बघा एक दोन तीन, तीनच अंक आहे, अजून दोन पाहिजे, एक दोन तीन, चौथा शून्य, पाचवा शून्य, एक दोन तीन चार पाच झाले पाच. मग पाच झाल्यानंतर पॉईंट आणि पुढे परत काय शून्य. अशा प्रकारे शून्य पॉईंट शून्य शून्य एकशे पासष्ट हे झालं उत्तर. त्यानंतर शेवटचं अकरावं गणित बघा, एक हजार टक्केचे शंभर टक्के बरोबर किती? अत्यंत सोपं उदाहरण आहे. एक हजार टक्के, टक्के म्हणजेच काय शंभर, च म्हणजे गुणाकार, शंभर टक्के, शंभर छेद टक्के, टक्के म्हणजेच काय शंभर. आता या ठिकाणी शंभर एक शंभर, शंभर एक शंभर हे कॅन्सल झालेत. या ठिकाणी दोन शून्य गेलेत, या ठिकाणी दोन शून्य गेलेत. आता वरती बघा दहा उरला आणि छेदस्थानी एक उरला, वरती या ठिकाणी एक उरला म्हणजे दहा एक दहा, छेदातल्या एकाला काही महत्त्व नाही, म्हणजे फायनली उत्तर आलं दहा. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर आतापर्यंत तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला यापुढील या ट्रिक्सवर आधारित जे व्हिडिओ असतील, मॅथ्सचे व्हिडिओ असतील, जे काही सर्व व्हिडिओ असतील त्या व्हिडिओचे नोटिफिकेशनसुद्धा मिळत राहील. तसेच आपल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ अवश्य पाठवा. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.